पत्रकार मंडळींना मला काय विचारायचं आहे, कालचं तुम्ही एक निरीक्षण केलं का सोलापूर जिल्ह्याचं? सगळीकडे इलेक्शन चालू आहे, सांगोल्याला चालू आहे, पंढरपूरला चालू आहे, तिकडं अक्कलकोटला चालू आहे, सगळ्याच तालुक्यांच्या ठिकाणी नगरपालिकेचं इलेक्शन चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री मोदी आले, सांगोल्यात भारतीय जनता पार्टीचा एकच उमेदवार उभा आहे, तो फक्त नगराध्यक्षाचा. त्यांचा स्वतःचा जिल्हाध्यक्षसुद्धा दुसऱ्या चिन्हावर उभा आहे, अपक्ष पांगुळगडा. तिथं आले मुख्यमंत्र्यांनी, तिथं सभा घेतली, डायरेक्ट अक्कलकोटला गेले, तिथं सभा घेतली आणि गेले. इथं अख्खी भारतीय जनता पार्टी सत्तावीसशे सत्तावीस जागांवर लढती करत मुख्यमंत्री महोदयांनी अकलूजला काही चक्कर मारली नाही. ह्याच्यावरनी ह्याच्यावरून लक्षात घ्या माळशिरस तालुक्याने कुणाचं पॅकिंग चालू झालेलं आहे हे जे संकेत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत, कारण का सुसंस्कृत मुख्यमंत्री आहेत ते आणि असला गोष्टी त्यांना आवडत नाहीत, म्हणून त्यांनी बरोबर तसंच तसं तिकडे गेले आणि निघून गेले. एवढंच प्रेम ह्यांच्यावर असतं तर गॅरंटेड सभा अकलूजला घेतली असती त्यांनी. ते आता ते दिसलंय तुम्हाला, तुमच्या लक्षात आलं नाही कोणाच्या पत्रकारांच्या. ते ते ए I generated गोष्टी आहेत त्या सगळ्या, फोन, व्हिडिओ. आणि.